सागरात मंथन भीमात होते समतेच्या भावनात चंदन भीमात होते तालात जीवनाच्या विषमारी संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला कैक कैकज्ञानी माझ्या धुरंधराने इतिहास घड पांढराने ही आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची दुखाला झेलणारा काळाला छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला भीमराव माणसाला माणूस